नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज बघा, वळखा बघू आपण कुठे आलेलो आहोत. तर आज आपण तुळशीबागेत आलेलो आहोत. म्हणजेच बाप्पांचं दर्शन करायचं आहे. गावाकडनं माझ्या मम्मी आल्या होत्या, तर मग त्यांना बाप्पांचं दर्शन करायचं होतं म्हणून आम्ही आलो. तर आणि आम्ही आज सिटी बसने आलो, कारण गाडी गॅरेजमध्ये होती म्हणून आम्ही आज सिटी बसनेच आलेलो. तर सकाळी खूप लवकर आल्यामुळे जास्त काही गर्दी नव्हते, कारण चारच्या नंतर खूप सारी गर्दी होते आणि मग दर्शनही व्यवस्थित होत नाही, म्हणून आम्ही सकाळी लवकरच आलेलो. तर बघा, थोडं ऊन होतं, जास्तही नव्हतं, तर छान वाटत होतं. तर चला आता आपण बाप्पांचं दर्शन घेऊ.
आणि आम्ही इथून रॉंग साईडनीच चाललेलो. नंतर लक्षात आलं आमच्या की आपण रॉंग साईडने जात आहोत. मंदिरात खूप छान वाटत होतं, का- कारण सकाळी गर्दी काही काहीच नव्हती. दर्शन खूप छान झालं.
बघा, तुम्हाला फोटो पाठवला त्या मॅडमचा.
लेडीज आतमध्ये सारखा जेंट्स.
सत्यविनायक भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया.
त्या बाळाला नमस्कार.
जास्त वेळ बसू नका, चला.
दर्शन चांगलं.
चला मध्ये थांबू नका.
आज पण तिकडे बघू.
इकडे नाही रस्ते नाही रस्ते.
चला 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 पुढे.